G TV Maharashtra न्यूजचा दणका. ग्रामसेवक मुकुंद घनसावंत यांच्यावर 50 ते 100 रुपये घेतल्याप्रकरणी अखेर गुन्हा दाखल. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील ग्रामपंचायतचे ग्रामसेवक मुकुंद घनसावंत यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली प्रत्येक महिलेकडून रहिवासी प्रमाणपत्र देण्यासाठी 50 रुपये घेतल्याचे GTV Maharashtra news चॅनलने बातमी प्रकाशित केली होती. याच बातमीची दखल घेऊन ग्रामसेवक मुकुंद घनसावंत यांना निलंबित करून मुख्यमंत्र्यांनी दोषींवर कारवाई करा या आदेशाप्रमाणे काल दिनांक 5 जुलै रोजी रात्री गटविकास अधिकारी लिंबाजी बारगीर यांच्या फिर्यादीवरून 5 जुलै रोजी रात्री 11 वाजून 48 मिनिटाला आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नंबर 0390/2024, कलम 198, 318 भारतीय दंडविधानप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कोणाच्याही दबावाला बळी न पडता ग्रामसेवक मुकुंद घनसावंत यांची सर्वात आधी बातमी प्रकाशित केल्याबद्दल GTV Maharashtra न्यूजचे संपादक गोविंद देशमुख यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना रहिवासी प्रमाणपत्र विनामूल्य देण्याचे आदेश असताना शासनाच्या आदेशाची अवहेलना करून स्वतःच्या फायद्यासाठी लाभार्थ्याकडून रहिवासी प्रमाणपत्र देण्यासाठी 50 ते 100 रुपये फीज लागते असे म्हणून पैसे घेतले व कुठल्याही प्रकारची पावती दिली नाही. त्यामुळे सामान्य नागरिकांची फसवणूक केली म्हणून ग्रामसेवक मुकुंद घनसावंत यांच्यावर आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी गोणारकर हे करीत आहेत. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
किती रुपयाचे?
50 ते किती घ्यायले पैसे पावती?
किती किती आहेत ते? 500 आहेत का?
हा.
हवा तीन, चार, पाच घ्या जरा लवकर. सहा, सात तर घ्या ना.
आम्हाला ही नोट दुसरी द्या.
घ्या घ्या हो, आम्हाला द्या वापस. हे आठ, हे नऊ आणि हे 10.
सरत नाही.
हे घ्या, झालं ना?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.